नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळ सकाळ आरतीची सुरुवात झाली, तर हा व्हिडिओ आरतीपासून सुरू होतोय, तर नक्की शेवटपर्यंत बघा.
प्रसिद्ध जाणे. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन अंजन सुखदारी, षटकोटी देवी वाचे उच्चारी, रघुटी हनुमान दासा अंतरी, जय देव जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथा अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो
करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
झाले आरती आणि इकडे दिदी भरते नैवेद्य. आज नैवेद्यामध्ये वडे आणि उसळ आहे, कारण गौरी येऊन दुसरा दिवस आहे, तर गौरीसाठी सण म्हणून वडे करतात. गौरीचा ओसा भरतात. तशा प्रकारे घरामध्ये ज्या सुवासिनी असतात त्या सर्वजण गौरीला ओसा भरतात. तर आईचा, काकीचा आणि ताईचा असे सर्वांचे ओसे भरून झाले आहेत. आता ताई सर्वांचे नमस्कार करते. तर इकडे ताईचा नमस्कार करण्याचा कार्यक्रम चालू आहे. सर्वांचे ओसे एकावर एक ठेवले आहेत खाली आणि हा आहे नैवेद्य गौरी गणपतीचा. आजचं आईंचं भजन अंबाबाई आहेत त्या घरामध्ये होतं. तर आज तिथे गणपती बाप्पाचं पण दर्शन घेता आलं आणि खूप मस्त अशी सजावट केली आहे. पहिल्यांदाच मला इथे दर्शन घ्यायला मिळालं म्हणजे गणपती बाप्पाचं. आणि ह्या आहेत ह्या गौराई म्हणजे गौरी त्यांच्या घरामधील. मी निघाली होती पाया पडायला, म्हणजे गणपती बाप्पांना नमस्कार करायला, आणि तयारी बियारी झाली आणि माझा मोबाईलच लपवून ठेवला गेला. मग मी काय गेले नाही. आता आरती झाल्यावरती मग मी जाईन. सगळेजण पाया पडून आलेत आणि आरती त्यांना दीपा ताई आणि गेलेत. आता मी नंतर एकटीच तुम्हाला दिसेन. तर चला मग आरती करून झाल्यावर जाऊया, कारण प्रत्येकाच्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन वेगवेगळं असतं, मूर्त्या पण वेगवेगळ्या असतात. आपल्याला आपल्या घरचं डेकोरेशन बघायची सवय झाली असते, तसं प्रत्येकाला माझ्या व्हिडिओ थ्रू बघायची सवय झाली असते, कारण मी पण इथलीच आहे. त्यामुळे जे आजूबाजूचे असते त्यांना पण वाटत असतं की आपला पण गणपती बाप्पाचं डेकोरेशन, गणपती बाप्पा आपल्याला दिसावा, कारण एकदा व्हिडिओ टाकल्यावर वर्षानुवर्ष आपल्याला दिसतो. तशा प्रकारे मी दरवर्षी जिथे जाते पाया पडायला तिथे व्हिडिओ करते किंवा फोटो काढून टाकते. तर मी ह्या टायमिंगला फोटो काढून टाकेन, तर नक्कीच बघा. व्हिडिओ करता करता मला हे केळं दिसलं, तर ह्या केळ्यांमध्ये मला हे केळं खूप मोठंच दिसलं. हे बघा किती मोठं केळं आहे, म्हणजे एकाचं काय चार जणांचं त्यामध्ये पोट भरेल.
सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
भाऊजींना. सावकाश सावकाश.
आरती तुझला.
आरती तुझला गणराया आरती तुझला गणराया आरती तुझला गणराया आरती तुझला आरती तुझला गणराया आरती तुझला. वाजती घुंगुर पायी, वाजती घुंगुर पायी, वाजती घुंगुर पायी, वाजती घुंगुर.
खाली खाली कर, खाली खाली कर.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मागणे घडो तुझी सेवा, धर्मोजन्मी येतो मागणे घडो तुझी सेवा, हे आले विघ्न दूर कराया गजानना देवा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तगणा, गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तगणा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
मोरया मोरया. गणपती तुझे नाव चांगले, गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु चित्त रंगले, आवडे बहु चित्त रंगले. प्रार्थना तुझी गौरी नंदना, प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना. काय काय मी साधने करू, काय काय मी साधने करू, मी असे तुझा मूर्ख लेकरू, मी असे तुझा मूर्ख लेकरू. विटंबती मला द्वैत भावना, विटंबती मला द्वैत भावना, हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा
मोरया, की जय.
आरती झाली आणि मी प्रसादी वाटायला गेले आणि इकडे व्हिडिओ चालूच होता आणि ह्या दोघीजणी इकडे सर्व व्यवस्थित लावतायत आणि आपापले चेहरेसुद्धा बघतायत. निघाली पाया पडायला आणि आता तुम्ही आरती बघितलं असेल. त्या भाऊजींनी ना माझा मोबाईल लपवून ठेवला नाही होता आणि तो पण कुठे माहिती काय, कपड्यांच्या खाली. आणि माझी पूर्ण हालत तर बेकार झाली, कारण काय म्हणजे आपला मोबाईल आहे त्यामुळे आपल्याला भीतीच वाटणार ना की बाबा मोबाईल गेला कुठे. आणि माझी बहीण म्हणते तू कुठेतरी टाकून दिला असशील. आणि मी फक्त भेटण्याला गेले तरी मला एवढं खात्री होती की माझ्या पिशवीत मोबाईल होता. आणि घरी आल्यावर भाऊजींना सवय आहे मला रडवायची, त्यामुळे भाऊजीने असं केलं नाही. हेच झाले बाप्पांना नमस्कार करण्याची सुरुवात. ताई आणि पण माझ्याबरोबर होती आणि पहिलंच घर आम्ही सृष्टीचं घेतलं. आरती सुरू झाली म्हणून ताई परत घरी आली होती आणि परत ती माझ्याबरोबर नमस्कार करायला आली. ज्यांना कोणाला ह्यावर्षी यायला जमलं नसेल त्यांनी माझ्या व्हिडिओ थ्रू बाप्पाचे दर्शन घ्या. आपापल्या घरचे बाप्पा तुम्हाला समजतच असतील. खूप मस्त असं सर्वांनी डेकोरेशन केलं आहे. मूर्त्या पण खूप छान आहेत. ज्यांच्या घरामध्ये गौराई आहेत त्यांना पण खूप छान प्रकारे सजवलं आहे. खूप छान वाटतंय. आज आपल्या बाप्पाचा आपल्याबरोबर शेवटची रात्र आहे. म्हणजे ज्यांचे 5 दिवसाचे गणपती बाप्पा आहेत त्यांच्यासाठी. अनंत चतुर्थीचे अजून बाप्पा आहेत, पण जे 5 दिवसाचे गणपती आहेत ते उद्या जाणार आपापल्या घरी. ज्या घरामध्ये मी गेली होती बाप्पाचा नमस्कार करायला, त्यांची प्रॅक्टिस चालू होती रील करण्यासाठी आणि त्यांना माहितीच नव्हतं मी इकडे शूटिंग करते. आले मी सगळीकडून पाया पडून आले, मी नमस्कार करून आता जेवायला बसणार आहे फ्रेश होऊन. किती दिवस सकाळी उठल्यावर पण अशी नमस्कार करते, रात्री जेवायच्या अगोदर पण अशीच नमस्कार करते आणि झोपायच्या अगोदर पण अशीच नमस्कार करते. नक्की काय एवढं मागते देवास ठाऊक. फ्रेंड्स, सगळी आताच मी नमस्कार करून आले गणपती बाप्पांना. ज्या ज्या गणपती बाप्पांच्या मी गेले त्यांचे सगळ्यांचे मी फोटो लावले आहेत. आणि आता आले सगळेजण जेवणाला वाट बघतात, कारण मी आमच्याकडे पहिली आरती होती, त्यामुळे मी ठरवलं होतं की उशिरा जायचं, म्हणजे आरती झाल्यावरती. आणि आता सगळेजण जेवायसाठी वाट बघत होते की कधी येशील कधी येशील. आता आले तर जेवणार. मी सगळे व्हिडिओ एडिट करणार आहे, कारण मला पाठोपाठ व्हिडिओ टाकायचे आहेत. जर बाय चान्स मला उद्या वेळ मिळाला तर मी टाकेन, नाहीतर मग गणपती गेल्याच्यानंतर लागोपाठ सगळे व्हिडिओ मिळतील. आणि जे मुंबईकर इथे आले होते किंवा आहेत ते मला असे बोलतात की तुला व्हिडिओ काय टाकायला येतात. जेव्हा आता गावात आलेत ना तेव्हा त्यांना कळते की नेटवर्कच नाहीत गावात, तर व्हिडिओ टाकणार. आणि असे पण बोलतात, हां अरे तुला नेटवर्क नसलं म्हणून तू व्हिडिओ नाही टाकत आहेस. तर हाच होता आतापर्यंतचा व्हिडिओ. कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you.